Sarkari Naukri मराठी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, चालू घडामोडी हा असा एक सेक्शन आहे जो प्रत्येक परीक्षेला तुम्हाला विचारला जातो. सरळ सेवेची कुठलीही भरती असू द्या, म्हणजे ती ग्रामसेवक, तलाठी असेल, Police Bharti असेल, तुमच्या आरोग्य विभागाची असेल, रेल्वे, एस एस सी कुठलीही असू द्या, एम पी एस सीमध्ये सुद्धा चालू घडामोडी या विचारल्या जातात. आणि चालू घडामोडीचा जो अभ्यास आहे तो आपण रोजच्या रोज जर केला तर आपल्याला व्यवस्थितरित्या त्यामध्ये मार्क मिळतात. आणि जर जनरल ऑब्झर्वेशन जर केलं तर जी के किंवा जनरल अवेअरनेस किंवा करंट अफेअरमध्ये ज्याला चांगले मार्क असतील तो विद्यार्थी हा कुठलीही एक्झाम क्रॅक करू शकतो. ओके, तुम्ही एम पी एस सीमध्ये पहा किंवा सरळ सेवा तलाठीचे टॉपर बघा, त्यांचा जी के करंट अफेअरचा अभ्यास असतो म्हणून त्यांना चांगल्या पद्धतीचे मार्क मिळतात. तर मग आता आपण काय करणार आहोत, तर जानेवारी ते ऑगस्टमध्ये ज्या काही प्रमुख नियुक्त्या झालेल्या आहेत त्या संदर्भात या व्हिडिओमध्ये सगळे जे प्रश्न आहेत ते बघणार आहोत आणि सर्व प्रश्नांचं एक स्पष्टीकरणसुद्धा आपण इथं देणार आहोत. तर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा मित्रांनो, कारण तुम्ही एक लाईक केल्यानंतर एक मोटिवेशन मिळतं मला पण. ठीक आहे, तर महत्त्वाचे जे एम सी क्यू आहेत तर त्यालाबद्दल आपण चर्चा करूया. तर पहिला प्रश्न आहे तुमचा, ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय लष्कराचे उपसेना प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? तर चार पर्याय दिलेले आहेत, Doctor A Rajarajan, lieutenant general Pushpendra Singh, Satish Golcha, Ajay Kumar. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो लेफ्टनंट जनरल पुष्पेंद्र सिंग. तर यांची भारतीय लष्कराच्या उपसेना प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर भारतीय सेनेचे प्रमुख कोण आहेत? तर उपेंद्र द्विवेदी. हे आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे. इथं या ठिकाणी दोन प्रश्न तयार होतात. ठीक आहे, आणि कुणाला त्यांनी रिप्लेस केलेलं आहे तर त्या प्रश्नाचं उत्तर आपण पुढे पाहणारच आहोत. तर जर तुम्ही बघितलं पुढील प्रश्न, तर विक्रम साराभाई स्पेस सेंटर म्हणजे व्ही एस एस सीचे संचालक म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? तर व्ही एस एस सीचे व्ही एस एस सी म्हणजे काय, विक्रम साराभाई स्पेस सेंटर. तर याचे प्रमुख म्हणून आपले जे काही डॉक्टर ए राजराजन आहे त्यांची नियुक्ती झालेली आहे. तर ही नियुक्ती ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्येच झाली आहे. त्यानंतर यांच्या आधी जे काही बाकीचे पर्याय आहेत ते आहेत शशी भूषण कुमार सिंग, तर एस बी के सिंग असं ज्यांना म्हणतो, आणि सोनाली मिश्रा आहे त्या रेल्वे संरक्षण दलाच्या आर पी एफ महिला संचालक आहेत. आता दिल्ली पोलीस आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? प्रश्न क्रमांक तीन. पर्याय आहेत सतीश गोलचा, अजय कुमार भल्ला, इंगा रुगिणीने आणि डॉक्टर उर्जित पटेल.
तर तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो आपलं जे सतीश गोलचा. ठीक आहे, तर यांची दिल्ली स जी काही पोलीस आहे त्या आयुक्तपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. आता करंट अफेअर्सची तयारी करत असताना तुम्ही संरक्षण प्रमुख कोण आहेत किंवा भारताचे मंत्रिमंडळ जे काही केंद्रीय मंत्रिमंडळ आहे, कॅबिनेट मंत्रिमंडळ, ते कोण कोण आहेत, यानंतर सर्व प्रमुख पदांवरील ते कितवे काय, तर हे सुद्धा आपल्याला माहिती पाहिजे. ओके, आणि यानंतर रेल्वे संरक्षण दलाच्या आर पी एफच्या पहिल्या महिला महासंचालक कोण आहेत? चार पर्याय आहेत मित्रांनो, सोनाली मिश्रा, कमला प्रसाद बिसेसर, परमिंदर चोप्रा आणि अंजू राणी अंजू राठी राणा. ठीक आहे, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो सोनाली मिश्रा. तर सोनाली मिश्रा या आर पी एफच्या पहिल्या महिला महासंचालक बनलेल्या आहेत. तर आता हा एकदम अतिशय इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, कारण ज्या वेळेस तुमच्या करंट अफेअरमध्ये पहिली महिला, पहिले व्यक्ती, सर्वात तरुण कोण, सर्वात वयोवृद्ध कोण, या पद्धतीचे प्रश्न हे विचारले जातात. ठीक आहे, तर हा प्रश्न एकदम इम्पॉर्टंट आहे. आता पाच नंबरचा प्रश्न आहे, ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये मणिपूरचे राज्यपाल म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? तर मणिपूरचे राज्यपाल म्हणून अजय कुमार भल्ला यांची नियुक्ती झालेली आहे. तर अजय कुमार भल्ला हे कोण आहेत? हे ऑलरेडी दुसऱ्या राज्याचे जे काही अनुभवी प्रशासक आहेत, ज्यांची मणिपूरच्या राज्यपालपदी नियुक्ती करण्यात आली. आता मणिपूरच्या राज्यपालपदी का नियुक्ती केली? तर मणिपूरचे जे पूर्वीचे राज्यपाल होते, जे ला गणेशन असं त्यांचं नाव होते, त्यांचं नुकतंच निधन झालेलं आहे, त्यामुळे अजय कुमार भल्ला यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आता तुम्ही मला सांगा की कमेंट बॉक्समध्ये की अजय कुमार भल्ला यांची ऑलरेडी कोणत्या राज्याच्या राज्यपालपदी निवडणूक म्हणजे नेमणूक झालेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि बघू द्या की किती तुम्ही अभ्यास करताय, व्यवस्थित उत्तर द्या. यानंतर मित्रांनो तर रिसर्च अँड ॲनालिसिस विंग म्हणजे ज्याला आपण रॉ म्हणतो. आता रॉचं काम काय आहे? तर परदेशामध्ये परदेशामध्ये भारताविरोधी काय कारवाया चाललेल्या आहेत, दहशतवाद्यांच्या आहेत किंवा पाकिस्तानमध्ये किंवा इतर देशांमध्ये जाऊन त्यांची जी काही माहिती काढणं किंवा स्पाय एजंट म्हणून काम करणं हे रॉ एजंटचं काम आहे दुसऱ्या देशामध्ये. तर याचे प्रमुख म्हणून कोण नियुक्त झालेले आहेत? तर पराग जैन यांची पराग जैन यांची भारताची जी काही गुप्तचर संस्था आहे त्यांचे अध्यक्षपदी नियुक्ती झालेली आहेत, म्हणजेच प्रमुखपदी. ठीक आहे, अध्यक्षपदी नाही प्रमुखपदी.
आता सात नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो, आपण काय करणार आहे, ऑगस्ट, जुलै, जून, मग शेवटपर्यंत जानेवारीपर्यंत आपण सगळे जे काही महत्त्वाचे appointments आहे त्याच्याबद्दल चर्चा करणार आहोत. आणि हे तुम्ही फक्त बघायचं नाही आहे, तर एक नोटबुक घेऊन व्यवस्थित लिहून घ्या, कारण हेच तुम्हाला परत परीक्षेला विचारलं जाणार आहे. यामध्ये रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे कार्यकारी संचालक म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? या ठिकाणी सुद्धा चार पर्याय आहेत, सुधांशु मित्तल, संजोग गुप्ता, केसवन रामचंद्रन आणि अभिजात सेठ. तर केसवन रामचंद्र यांची रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजे आर बी आयच्या कार्यकारी संचालकपदी नियुक्ती केली गेलेली आहे. तुम्ही आता एक प्रत्येक स्लाईड आपली चालू असते, मी काय त्या स्लाईडच्या आडमध्ये येत नाही, त्यामुळे तुम्ही स्क्रीनशॉट देखील काढू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे या पूर्ण सेशनची जी पी डी एफ आहे ती आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला फ्रीमध्ये मिळणार आहे, त्यामुळे आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनल आहे, तिथं जॉईन होऊन ती पी डी एफ डाउनलोड करून घ्या. ठीक आहे, जुलैमधला प्रश्न आहे, तर खो खो फेडरेशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष कोण आहेत? संजोग गुप्ता, सुधांशु मित्तल, केसवन रामचंद्रन आणि पराग जैन. तर खो खो फेडरेशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष आहेत सुधांशु मित्तल, म्हणजे पर्याय क्रमांक बी ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. I C C म्हणजेच काय रे, तर आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद, तर यांची नेमणूक ही सुद्धा जुलै दोन हजार पंचवीसमध्ये झालेली आहे. तर I C सीचे मुख्य कार्यकारी अधिकारी कोण आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे संजोग गुप्ता. I C सीसुद्धा एक महत्त्वाची जी काही संस्था आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढील प्रश्न जर आपण बघितला तर राष्ट्रीय वैद्यकीय आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? दहा नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो. पर्याय आहेत आर दोराईस्वामी, डॉक्टर अभिजात सेठ, अजय कुमार श्रीवास्तव, हर्षवर्धन शृंगला. तर या प्रश्नाचं युद्ध योग्य उत्तर आहे अभिजात सेठ. अभिजात सेठ हे I S अधिकारी आहेत, ज्यांनी मेडिकलमध्ये किंवा मेडिकलमध्ये डिग्री घेऊन त्यांनी ते I S झालेले आहेत. तर यांची राष्ट्रीय वैद्यकीय आयोगाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. मित्रांनो, अकरा नंबरचा प्रश्न आहे, जूनमधली अपॉइंटमेंट आहे, कॉन्फेडरेशन ऑफ इंडियन इंडस्ट्री म्हणजे सी आय आयचे अध्यक्षपद कोणाकडे आहे आर्थिक वर्ष दोन हजार सव्वीससाठी? आता तुम्ही ज्यावेळेस नियुक्त्यांचा अभ्यास करता त्यावेळेस तुम्हाला महत्त्वाचे कोणते सेक्टर असतात? एकतर ज्या भारतातल्या वित्तीय संघटना आहे, वित्तीय संघटना म्हणजे काय, एल I C असेल, I R D I असेल, त्यानंतर अजून तुमचं आर बी आय असेल, यासारखं सी आय आय असेल, तरी या संदर्भात हे प्रश्न विचारले जातात. किंवा ज्या गव्हर्मेंट बॉडीज आहेत जे रिसर्च करतात, डी आर डी ओ आहेत किंवा गुप्तहेर संघटना आहेत, N I A, I B या पद्धतीचे महत्त्वाचे जे काही विचारले जातात. ठीक आहे, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर काय आहे मित्रांनो?
तर राजीव मेमानी, पर्याय क्रमांक ए या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. त्यांची आर्थिक वर्ष दोन हजार सव्वीससाठी सी आय आयचे अध्यक्ष म्हणून नेमणूक झालेली आहे. भारतीय नौदलाच्या पहिला महिला ए डी सी म्हणजेच सहाय्यक कोण आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो यशस्वी सोळंकी. यशस्वी सोळंकी या भारतीय नौदलाच्या पहिल्या महिला ए डी सी बनण्याचा मान यांनी मिळवलेला आहे. तर आता जे काही रेल्वेच्या आर पी एफच्या महिला आहेत आणि म्हणजे रेल्वेच्या ज्या काही आर पी एफचा विभाग आहे त्याच्या महासंचालक कोण आहे? एक महिलाच आहेत. आणि ए डी सी कोण आहे इंडियन नेव्हीची? तेही एक महिलाच आहेत. तर मग हे असे प्रश्न आहेत जे महत्त्वाचे असतात, जे तुम्ही कधी वाचलेले नसतात, तेच नेमके परीक्षेला येतात. तर हा प्रश्न व्यवस्थित लक्षात ठेवा. टी सी एलचे ब्रँड अँबॅसेडर कोण आहेत? तर नीना गुप्ता या सॉरी टी सी एलचे ब्रँड अँबॅसेडर आहेत आपले रोहित शर्मा. कोण आहेत? रोहित शर्मा एक क्रिकेटर आहेत, बरोबर, ज्यांनी मागे काही वर्षांमध्ये भारताचे जे काही तिन्ही फॉर्मॅट होते त्यामध्ये कॅप्टन्सी केलेली आहे आणि एक हिटमॅन आपण ज्यांना म्हणतो असे रोहित शर्मा आहेत. ठीक आहे, भरपूर जणांचे फेवरेट पण असतील. मुंबई इंडियन्सचे जे कॅप्टन होते भरपूर दिवस. ठीक आहे, तर सिप्लाडिन या मोहिमेचा चेहरा म्हणून कोणाची नेमणूक करण्यात आलेली आहे? तर नीना गुप्ता. नीना गुप्ता यांची सिप्लाडिन मोहिमेचा चेहरा म्हणजेच काय, मोहिमेचा चेहरा याचा अर्थ असा होतो ब्रँड अँबॅसिडर. ठीक आहे, हे थोडं मत म्हणजे लक्षात असू द्या, पण इतकंही काही महत्त्वाचे लक्ष ठेवण्याची गरज नाही आहे. ठीक आहे, आता हे रिलायन्स पॉवर एन्वा एन्व्हायरमेंट एनर्जी पॉवर या संदर्भात ज्या अपॉइंटमेंट असतात त्यासुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. रिलायन्स पॉवरचे सी ई ओ आणि कार्यकारी संचालक कोण आहेत? तर रिलायन्स पॉवरचे सी ई ओ आणि कार्यकारी संचालक आहेत अमित श्रीवास्तव. ठीक आहे, अमित श्रीवास्तव यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. सोळा नंबरचा प्रश्न आहे, मे महिन्यातले अपॉइंटमेंट, नॉर्दर्न आर्मी कमांडचे कमांडर इन चीफ कोण आहेत? लेफ्टनंट जनरल प्रतीक शर्मा, सुजाता चतुर्वेदी, प्रकाश मगदूम, परमेश्वरन अय्यर. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे लेफ्टनंट जनरल प्रतीक शर्मा. तर यांची कमांडर इन चीफ म्हणून नेमणूक करण्यात आलेली आहे. ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान कोण आहेत मित्रांनो? तर ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान आहेत अँथनी अल्बानीज. सध्या मेमध्ये त्यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. ठीक आहे, आपले जे भारताचे म्हणजे ज्या राष्ट्रांशी सध्या काही संबंध आहेत किंवा जे राष्ट्र आपल्या जी सेवनमध्ये आहे, समजा आसियानमध्ये आहे, एन डी बीमध्ये आहेत, क्वाड देशसमूह आहे, त्यानंतर भारताचे वेगवेगळे करार होत असतात देशांसोबत, तर ते जे देश आहेत त्याच्यात उल्लेख केलेले अशा देशांबद्दल तुम्हाला माहितीही विचारली जाते, त्या देशांचं राष्ट्रपती कोण आहेत आणि जर आता नेमणूक झालेली असेल तर, ओके, एवढ्या सात आठ महिन्यामध्ये जर नेमणूक झालेली असेल तर ते तुम्हाला विचारलं जातं. भलतं सगळ्याच गोष्टी करण्याचा काही प्रयत्न करू नका. चालू घडामोडीमध्ये अत्यंत सिलेक्टेड टॉपिक आहे, त्यावरच तुम्ही व्यवस्थित अभ्यास करा. जर्मनीचे नवीन चान्सलर कोण आहेत? तर जर्मनी या देशाचे नवीन चान्सलर आहे फ्रेडरिक मेर्झ. आता फ्रेडरिक मेर्झ यांची जर्मनीचे नवीन चान्सलर म्हणून नेमणूक झालेली आहे. यानंतर एकोणावीसावा प्रश्न आहे तुमचा, टेरिटोरियल आर्मीमध्ये लेफ्टनंट कर्नल मानदपद म्हणून कोणाला नियुक्त करण्यात आलेले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे नीरज चोप्रा. नीरज चोप्रा कोण आहेत? तर त्यांनी ऑलिम्पिकमध्ये गोल्ड मेडल मिळवलेलं आहे आणि कोणत्या ऑलिम्पिकमध्ये? दोन हजार एकवीस बावीसमध्ये जी झालेली होती ती, ठीक आहे, जपानमध्ये जी झालेली होती ती. आणि यानंतर त्यांना म्हणजे भरपूर सारे इतरही त्यांनी स्पोर्ट्स जे चॅम्पियनशिप आहे भालाफेकमधल्या त्या जिंकलेल्या आहेत. त्यामुळे त्यांना एक गौरव म्हणून टेरिटोरियल आर्मीचे लेफ्टनंट कर्नलचे पद देण्यात आलेले आहे. वीस नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो, कर्नाटक वन विभाग आणि वन्यजीव संवर्धनाचे ब्रँड अँबॅसेडर कोण आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे अनिल कुंबळे. अनिल कुंबळे कोण आहेत? तर हे भारताचे माजी क्रिकेटपटू आहेत. असंही तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो की कर्नाटक वन विभाग आणि वन्यजीव संवर्धनाचे ब्रँड अँबॅसेडर कोण आहेत? तर हा प्रश्न व्यवस्थित लक्षात ठेवा. राष्ट्रकुलाच्या म्हणजेच कोणाच्या? कॉमनवेल्थ, जे काही इंग्लिशमध्ये आपण कॉमनवेल्थ गेम्स असं म्हणतो, ते राष्ट्रकुल खेळ किंवा राष्ट्रकुल ही संस्था आहे, त्याचे सरचिटणीस कोण आहेत? तर पर्याय क्रमांक ए या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे शर्ली आयोकॉर बॉचेव हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. त्यांची सरचिटणीसपदी निवड झालेली आहे. त्या कोणत्या देशाच्या आहेत? तर या घाना या देशाच्या आहेत. आता बावीस नंबरचा प्रश्न आहे, एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय स्पर्धा आयोगाच्या म्हणजेच कॉम्पिटिशन कमिशन ऑफ इंडियाच्या अध्यक्षा कोण आहेत? तर कोण आहेत? रवनीत कौर. हे नाव लक्षात ठेवा. यासोबतच तुम्हाला म्हणजे आता त्यांची अपॉइंटमेंट नाही झालेली, पण जे ऑलरेडी काही कमिशन्स आहेत, म्हणजे जसं विजया रहाटकर यांची महिला आयोगाच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. त्यानंतर तुमचे जे राष्ट्रीय जन किंवा आपण राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग आहे त्यामध्ये कोण आहेत? तर किशोर मकवाना. राष्ट्रीय जनजाती आयोग म्हणजेच अनुसूचित जमाती याच्या अध्यक्षपदी कोण आहेत? तर अंतरसिंग आर्य हे यांचं नाव आहे. त्या पद्धतीने अशा ज्या संस्था असतात, जे आयोग असतात ते सुद्धा तुम्हाला माहिती पाहिजे. ठीक आहे. यानंतर जम्मू आणि काश्मीर व लडाख उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? दोनही जे केंद्रशासित प्रदेश आहेत तर या केंद्रशासित प्रदेशांना एकच उच्च न्यायालय आहे आणि त्यांचे प्रमुख कोण आहे? न्यायमूर्ती अरुण पल्ली. I C C पुरुष क्रिकेट समितीचे अध्यक्ष कोण आहेत? I C सीचा फुलफॉर्म काय? इंटरनॅशनल क्रिकेट काउन्सिल किंवा इंटरनॅशनल काउन्सिल फॉर क्रिकेट. तर याचे प्रमुख कोण आहेत मित्रांनो? तर सौरभ गांगुली, जे भारताचे माजी कर्णधार आहे, चांगले बॅट्समन आणि चांगले बॉलर आहेत, ज्यांनी जवळजवळ आठ ते दहा म्हणजे पंधरा वर्षापर्यंत त्यांनी भारतीय क्रिकेटचा इतिहास गाजवला, असे एक क्रिकेटपटू आहेत. तर त्यांची पुरुष क्रिकेट समितीच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. आणि पंचवीस नंबरचा एक प्रश्न आहे, भारताचे बावन्नवे सरन्यायाधीश कोण आहेत? तर भारताचे नुकतेच निवड झालेले बावन्नवे सरन्यायाधीश आहेत जिते सॉरी न्यायमूर्ती पी आर गवई, म्हणजेच काय भूषण रामकृष्ण गवई. कितवे आहेत? बावन्नवे आहेत. नेमणूक कधी झालेली आहे त्यांची? मार्च एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये. ठीक आहे. तर मग असे हे प्रश्न आहेत मित्रांनो, हे तुम्हाला चालू घडामोडी टॉपिकवर आहेत, म्हणजे स्पेशल म्हणजे नियुक्ती किंवा अपॉइंटमेंट्स. तर यामधलेच तुम्हाला प्रश्न हे तुमच्या परीक्षांमध्ये विचारले जातील. जर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा उत्तरं जे विचारलेले आहेत ते. आणि तुमचं जे काही ती पी डी एफ जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे आणि व्हॉट्सअप ग्रुप आहे त्यालासुद्धा तुम्ही जॉईन व्हा, म्हणजे तुम्हाला फ्रीमध्ये पी डी एफ मिळेल, कुठलाही चार्जेस त्यासाठी तुम्हाला लागणार नाही. ठीक आहे. आणि यानंतर जो दुसरा पार्ट आहे नेक्स्ट ट्वेंटी फाय क्वेश्चन्स, हा पार्ट टू हा लवकरच येईल. ठीक आहे. तर thank you so much. व्यवस्थित अभ्यास करत राहा. Thank you.